हा सर, आज तुम्ही शिवाजी पार्क येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची पाहणी केली. काय नेमकं प्रकार आहे, कशी परिस्थिती आहे पुतळ्याची?
मला सांगायला खेद वाटते, मी महानगरपालिकेकडे सातत्याने पाठपुरावा करतो, म्युनिसिपल कमिशनरकडे सातत्याने पाठपुरावा करतो, PWDकडे सातत्याने पाठपुरावा करतो. मी म्हटलं हे सगळ्या ज्या काही गव्हर्नमेंटच्याच अंगीकृत संघटना बोला किंवा एस्टॅब्लिश म्हणा किंवा ॲडमिनिस्ट्रेशन म्हणा, परंतु BMCकडे म्हटलं तर BMC म्हणते ना आमचा काही संबंध नाही त्याच्याशी, आमचा संबंध फक्त मैदानाशी आहे, हे बाकी इस्टेटचे आहे, इस्टेटवाले म्हणतात. त्यानंतर PWDकडे पाठवतात, PWDला आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो, पण PWD त्याच्याकडे जरासुद्धा लक्ष देत नाही. शेवटी काल जिल्हा नियोजनची बैठक होती, ज्या महाराजांच्या नावावरती महाराष्ट्राची सुरुवात होते, महाराष्ट्राचा आराध्य दैवत किंवा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आज छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मोठा अश्वरूढ पुतळा आणि जो राजकीय मैदान आहे इथे, हा राजकीय मैदान आहे, आज 1 मेला हार घातलेला, तो हार आज काढला, तो कुजला हार, त्याची कुजल्यामुळे ती फुलं कुजली, त्याच्या महाराजांच्या गळ्याच्या इकडचा सगळा भाग बघा तुम्ही सफेद सफेद झालेला आहे. ह्याची कल्पना मी वॉर्ड ऑफिसरला सातत्याने देत असतो, परंतु वॉर्ड ऑफिसरांना वेळ मिळत नाही किंवा वॉर्ड ऑफिसर ढकलतात PWDकडे. मी म्हणतो महाराजांसाठी कशाला तुम्ही भेदभाव करताय, हा डिपार्टमेंट तो डिपार्टमेंट, महाराजा सगळ्यांचे आहेत. महाराज हे पुरा भारतात किंवा महाराजांची सगळी युद्धकला हे संपूर्ण फॉरेन जगातले सगळे देश त्याचं अवलंबन करत असतात. अशा वेळी जर महाराजांची एवढ्या मोठ्या अश्वरूढ पुतळ्याच्या विटंबना किंवा विटंबना होत नाही, परंतु त्यांच्यावरती देखभाल करत नाही. परंतु काल म्युनिसिपल आयुक्त गगरानी साहेबांनी सांगितलं की मी तुला 4-5 माणसं देऊन ती संपूर्ण भाग सुशोभीकरण व्यवस्थित करून घ्या, की महाराजांकडनं बघितल्यानंतर एक बघा महाराजांचं नाव जरी घेतलं तरी अंगात संचार संचत आहे, जो आजारी असेल तो पण जय बोलणार, अशा महाराजांची प्रतिमा आपण महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये अशा महाराजांच्या पुतळ्याची व्यवस्थित देखभाल PWDनी करावी अथवा BMCनी करावी, कुठल्याही ॲडमिनिस्ट्रेशननी करावी, परंतु महाराजांचा पुतळा हा व्यवस्थित राहिला पाहिजे. ह्या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे कॅमेरा सुद्धा नाही आहे व्यवस्थित, तो कॅमेरा तिथे बसवा, कुठे कोणी काय कोणतरी माथेफिरू येतो विटंबना करतो, ते विटंबना झाली नाही पाहिजे, त्यासाठी कॅमेरा प्रत्येक, मी तर काल जिल्हा नियोजन जिथे जिथे पुतळे किंवा जिथे तिथे स्मारकं झाले तिथे प्रत्येक ठिकाणी महानगरपालिके अथवा स्टेट गव्हर्नमेंटनी, महाराष्ट्र सरकारने प्रत्येक ठिकाणी कॅमेरा लावा आणि त्याचा एक्सेस त्या त्या स्थानिक पोलीस स्टेशनना द्यावा, अशी मी त्यांना काल विनंती केली आहे.
कालच्या DPDCच्या बैठकीमध्ये देखील आपण निधीचा मुद्दा उपस्थित केला गेला होता. यामध्ये माजी आमदाराला 20 कोटी रुपये मिळतात, तर कशा प्रकारे कसं काय मिळू शकतात अशा प्रकारे
टोले आणि टोमणे
निधी हा प्रकार आहे तर काल आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना विचारलं, पण एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यावरती काय एवढा उत्तर दिला नाही. फक्त कलेक्टर मॅडमना विचारलं काय निधी दिलाय का, तर ते म्हणाले निधी दिला नाही. आता यांनी कुठून निधी आणला ते आता तुम्ही त्या आमदारांनाच विचारा, कारण आम्हाला अजून पण प्रत्येक आमदाराची खंत तुम्ही ऐकत होतात की एका सुद्धा आमदाराला, मग सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला सुद्धा निधी मिळत नाही, तर यांना 20 कोटी निधी कुठून मिळाला याचं रहस्य त्यांनीच सांगावं.
विरोधक असाही दावा करतात, म्हणजे एकूण जर बघितलं तर माजी आमदारांना वगैरे निधी दिला जातो, पण आजी आमदार जे विरोधात आहेत त्यांना निधी दिला जात नाही, अशी देखील ओरड आहे.
नाही, काल ऐका, काल मी सत्ताधारी पक्षाचे सेल्वन आहेत किंवा प्रसाद लाड आहेत ते पण म्हणाले की आम्हाला निधी मिळत नाही, मग निधी जातो कुठे हा?
पण कोण डल्ला मारतं या निधीवर असं वाटतं तुम्हाला?
ते आता काय दल्ला मारत नाही, परंतु त्यांनी जो काय आता बघा Mumbai शहर असं आहे की ह्या मल्टीपर्पज म्हणाल तर त्याप्रमाणे यूज करतो. उपनगरात भरी लोकसंख्या जास्त आहे, परंतु उपनगरातली अर्ध्यापेक्षा जास्त लोकसंख्या Mumbai मध्ये सर्व्हिसला किंवा आपल्या पोटापाण्यासाठी किंवा त्यांचा बिझनेस असेल त्यासाठी इथे फेऱ्या मारत होतात. हा सगळा लोड या Mumbai शहरवरती जास्त येतो, त्यामुळे त्यांनी Mumbai शहराकडे जास्तीत जास्त लोकांच्या दृष्टीने निधी द्यावा, चांगल्या चांगल्या उपाययोजना या Mumbai शहरामध्ये आणाव्या, जेणेकरून बाहेरची लोकं येतील, त्यांच्यावर त्यांचा ताण Mumbai वरती पडला नाही पाहिजे.
दसरा मेळावा 2 तारखेला आहे, अवघे काही दिवस आहेत. तयारी कशा पद्धतीने असेल, काय सांगाल?
पाऊस वगैरे असं.
कारण पावसाची देखील परिस्थिती आली, पावसाचं सावट असू शकतं.
पावसाचा सावट तर पावसाचे दिवस आहे, पावसाचा सावट मागील वर्षी सुद्धा होता, परंतु आज तुम्ही बघताय कालपासून थोडा पाऊस कमी झालाय आणि दसऱ्यावरती म्हणजे बाळासाहेबांची कृपा असेल, देवाची कृपा असेल, हा दसरा मेळावा अतिशय थाटामाटात होणार आहे. त्याची पूर्वतयारी म्हणजे जी टेक्निकल टीम आहे, ह्या टेक्निकल टीमबरोबर आमची चर्चा झालेली आहे 2 दिवसापूर्वी. आता पोलीस प्रशासनाबरोबर आम्ही करतोय 2 दिवसांनी, आणि त्यानंतर आमचे जिल्हा प्रमुख, विभाग प्रमुख ह्यांच्याबरोबर आम्ही म्हणजे आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे चर्चा करणार आहे आणि त्या पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याला वेगवेगळी जबाबदारी देणार, त्याप्रमाणे दसरा मेळावा दरवर्षीप्रमाणे वाजत गाजत आणि गुलाल उधळत होणार.
वाजत गाजत म्हणताय, काही विशेष आकर्षण असेल काय या वर्षीच्या दसरा मेळाव्यात?
नाही, ह्या दसरा मेळाव्याला विशेष आकर्षण आता सांगितलं तर त्याचं आकर्षण जाईल, म्हणून त्याच दिवशी आकर्षण बघा, वेगळं आकर्षण असणार.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, छत्रपति शिवाजी महाराज के पुतले को देखने आए थे आप, क्या कहना चाहते हैं?